अकोल्यात बंदी असलेल्या नायलॉन मांजामुळे एका चौतीस वर्षीय युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मकर संक्रांतीच्या पतंगोत्सवात गळा चिरल्याने किरण सोनवणे यांचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी नागरिकांना नायलॉन मांजा वापरण्याचे टाळण्याचे आवाहन केले. मकर संक्रांतीचा सण आनंदाच्या वातावरणात साजरा केला जात असताना अकोल्यात नायलॉन मांजाच्या वापरामुळे एक दुर्दैवी घटना घडली आहे. नायलॉन मांजाने गळा चिरल्याने चौतीस वर्षीय युवकाचा तडफडून मृत्यू झाल्याची घटना अकोल्यातील पोलीस अधीक्षक कार्यालयाजवळील उड्डाणपुलावर चौदा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता घडली. किरण प्रकाश सोनवणे, वय चौतीस वर्ष, राहणार akot फैल, अकोला असे मृत झालेल्या युवकाचे नाव आहे. किरण हे खासगी इलेक्ट्रिशियन असून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. सायंकाळी ते निमवाडी परिसरातून नेहरू पार्क चौकाकडे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच तीस ए जी एकोणवीस बहात्तरने जात असताना पोलीस अधीक्षक कार्यालयाजवळील उड्डाणपुलावर त्यांच्या गळ्यात नायलॉन मांजा अडकला. मांजाचा जोरदार फास बसल्याने त्यांचा गळा खोलवर कापला गेला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने अकोला शहरात नायलॉन मांजाच्या वापरावर असलेली बंदी अधिक कठोरपणे लागू करण्याची आवश्यकता लक्षात आणून दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे. हे लक्षात घेतल्यास मकर संक्रांतीला पतंग उडवताना काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे असून नागरिक व मुलांच्या पालकांनी देखील याला विरोध केला असता तर आज निष्पाप इसम नक्कीच वाचला असता, इतके मात्र खरे.
पोलीस स्टेशन खदानच्या हद्दीमध्ये दक्षता नगर उड्डाणपूल आहे. त्या उड्डाणपुलावरून एक तरुण मोटरसायकलवर खाली उतरत असताना अचानक अ, मांजा त्याच्या गळ्याला लागला, त्याचा फास लागला आणि त्याचा गळा त्याच्यामुळे कापला गेला आणि त्याच्यामुळे त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मी अ, या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की आम्ही पोलीस प्रशासनातर्फे आम्हीच्या निरंतर या मांजावर कारवाई चालू आहे, परंतु कोणीही अशा प्रकारचा नायलॉन मांजा किंवा असा मांजा ज्यांनी आपल्या जीवितास धोकादायक आहे असा कोणीही वापरू नये, विकू नये किंवा वापरू सुद्धा नाही. Thank you.